नमस्कार मित्रांनो, मी सोनू पुन्हा एकदा तुमचं सोनूज किचनमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, घरात भाजीला काही नाही आहे आणि जोराची भूकही लागली, अशा वेळेस काय करायचं? तर चला मग आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी कांद्याची चटणी. यासाठी लागणारं साहित्य तेल, मोहरी, जिरे, लाल मिरची, मीठ, बारीक चिरलेला कांदा, भाजलेले शेंगदाणे आणि लसूण. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल टाकू. मित्रांनो, या ठिकाणी थोडासा तेलाचा वापर चांगल्या प्रकारे करावा. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण जिरे टाकू, त्याचबरोबर मोहरी, लगेच कांदा. मित्रांनो, या ठिकाणी आपला आता कांदा चांगल्या प्रकारे परतला गेला आहे. आता आपण यामध्ये भाजलेले शेंगदाणे जे की आपण लसणासोबत बारीक करून घेतले होते, एकदम बारीक नाही पण आबडधोबड करून घेतले होते, ते आता टाकूया. आणि आता या मिश्रणाला व्यवस्थित आपण परतून घेऊया. यामध्ये आपण आता लाल मिरची घालूया. लाल मिरचीचं प्रमाण हे आपल्या चवीनुसार, आपण किती तिखट खातात त्या हिशोबाने टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ. मित्रांनो, आपण यात आता पाणी ॲड करूया. या ठिकाणी आपण पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण साधारण एक चार ते पाच मिनिटं आपल्या चटणीला चांगलं शिजवून शिजवून देणार आहे. या ठिकाणी आपण जे पाणी ॲड केलं आहे त्या पाण्यामुळे कांद्याचा जो कच्चापणा आहे हा व्यवस्थित शिजला जाईल आणि जेव्हा आपलं पाणी पूर्णपणे या चटणीतून आटलं जाईल, आपली चटणी ही रेडी राहील. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम छानसं असं तेल आपल्या चटणीला सुटलंय. या प्रकारे आपली चटणी रेडी झालेली आहे. आपण तिला आता सर्व करूया. मित्रांनो, चला तर मग बघूया आपली चटणी कशी झाली आहे. एकदम छान अशा प्रकारे आपली कांद्याची चटणी बनवून तयार आहे. मित्रांनो, तुम्ही घरी प्रयत्न करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, ज्याने की माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम येईल. धन्यवाद.